पंचांगानुसार यंदा माघ शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी 12 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजून 44 मिनिटांनी सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 13 फेब्रुवारीला दुपारी 2 वाजून 41 मिनिटांनी समाप्त होईल. तर उदय तिथीनुसार गणेश जयंती 13 फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे. तर आपल्याला आजच्या एवढ्यामध्ये काही उपाय बघायचे आहे. तर गणेश जयंती खूप मोठा पर्व आहे आणि गणेशाची पूजा आपण सगळेजण करत असतो. तर आपण या गणेश जयंतीला त्यांची पूजाविधी, कोणकोणते उपाय आपल्याला करता येणार आहे, सविस्तर माहिती मी देण्याचा इथे प्रयत्न करणार आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक शेअर करत चला. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि जयंतीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. स्नानादी आटपून झाल्यानंतर आपल्या देवघरामधील देवांची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला श्री गणेशांचे नामस्मरण करत त्यांना एका पाटावर म्हणा, चौरंगावर म्हणा विराजमान करायचं आहे. तर तुम्ही यामध्ये आपली जी मूर्ती असते घरामध्ये पितळेची, तिला पंचामृताने किंवा तिळीने असं लेपन करून आपण अंगाला उटणं लावायचं आहे आणि त्यांची सुशोभित अशी पूजाविधी करायची आहे. त्यांना स्नान घालायचं आहे. तुम्हाला शक्य झाल्यास तर तुम्ही हळदीचा गणपतीसुद्धा बनवू शकता. हळदीमध्ये थोडं चंदन टाका आणि त्यापासून आपल्याला गणपती बाप्पा बनवायचे आहे. तर अगदी साधं असं आपण जसं मोदक बनवतो ना त्या पद्धतीने बनवलं तरी चालेल. तर हा जन्मदिवस असतो म्हणून आपल्याला मोठ्या रीतीने साजरा करायचा असतो. तर या दिवशी आपल्याला त्यांची सागर संगीत पूजा करायची, मांडणी करायची असते. ज्याप्रमाणे आपण संकष्ट चतुर्थीला पूजा करतो ना त्याचप्रमाणे करायची असते. परंतु हा त्यांचा जन्मदिवस आहे म्हणून बरेच जण भजन, कीर्तन अशा विविध कार्यक्रमामार्फतच त्यांचा जो हा उत्सव आहे साजरा करण्याचा प्रयत्न करत असतात. तर गणपती बाप्पांना आपल्याला मोदक आणि लाडू पण अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही दुर्वांची एखादी जुळी अर्पण करू शकता. तर जुळीमध्ये तुम्ही 11, 21, 51 अशा प्रकारे आपल्याला दुर्वा घ्यायची आहे आणि त्या बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे जास्वंदाचे फूल अत्यंत प्रिय असलेले बाप्पांना ते अर्पण करायचे आहे. या उपायामुळे तुमच्या जीवनातील सर्व विघ्न दूर होतील आणि यासह घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. आपल्याला दान काय करायचं आहे? गणेश जयंतीच्या दिवशी दानाला अत्यंत असे विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण गरजू लोकांना, गरीब लोकांना दान धर्म करू शकतो. गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र आपण दान करू शकतो. या उपायामुळे करिअरमध्ये प्रगती होत असते.
तसेच गणेश जयंतीला तुम्हाला शक्य असल्यास हत्तीला हिरवा चारा खायला द्यायचा आहे. मान्यतेनुसार असं केल्याने गणपती प्रसन्न होत असतात, व्यक्तीला कर्जातून लवकर मुक्त करत असतात आणि आर्थिक लाभ मिळवून देत असतात. तर बघा, आपण असे काही जे उपाय आहे आपल्याला शक्य झाले तर नक्कीच करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील बुधग्रहाची स्थिती मजबूत करण्यासाठी तसेच गणपती बाप्पांची कृपा प्राप्त करण्यासाठी गणेश जयंतीला आपल्याला असे छोटे मोठे उपाय करायचे आहे आणि त्यामध्ये अथर्व शिष्याचे पठण करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. बघा, बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, आपले विघ्न दूर करणारे आहे आणि विद्येची देवतासुद्धा आहे. तर आपल्याला यांचे स्वागत करायचे आहे, यांची मनोभावे पूजा अर्चा करायची आहे, सणाप्रमाणे हा दिवस साजरा करायचा आहे. आशा करते आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री गणेशाय नमः.